हॅलो, नमस्कार आणि कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आज माझ्यासोबत आलेली आहे माझी आई. आम्ही दोघी मिळून काय बनवणार आहे ते आई सांगणार आहे तुम्हाला. सांग.
तुझ्या आवडीची तिळाची चिक्की.
सो माझ्या आवडीची काय, सगळ्यांच्याच आवडीची असेल तिळाची चिक्की. सो आता संक्रांत स्पेशल असं आपण बनवणार आहोत मस्त गुळाची आणि तिळाची चिक्की. फक्त एकदम साधे सोपे इन्ग्रेडियंट्स आहेत. काय काय लागणार आहे आपल्याला?
त्यासाठी तीळ, गूळ आणि थोडंसं तूप.
बस तीन, फक्त तीन इन्ग्रेडियंट्स आणि आपली चिक्की कमाल अशी तयार होणार आहे.
चिक्की बनवण्यासाठी आपल्याला तीळ, गूळ आणि तूप लागेल.
बस एवढेच तीन इन्ग्रेडियंट्स आहेत का?
हो.
तर हे आम्ही जरा जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे.
आणि
साधारण आपल्याला एक बाउल आणि गूळ किती लागेल आई?
पाऊन
पाऊण वाटी आणि तूप. पण आमची जॉईंट फॅमिली असल्या कारणानं आम्ही जरा जास्त प्रमाणात करतो आहे, त्यामुळे हे जास्त घेतलेलं आहे.
एक चमचा.
साधारण ह्याच्यामध्ये एक वाटीमध्ये किती चिक्की होऊ शकते आई? आपली पोळी असते तेवढी.
हो.
तर आपली एक साधारण जी चपातीची साईज असते बारा इंच साधारण, तर त्या प्रमाणातलं असं एका वाटीनी आणि पाव किती पाऊण चवर गूळ तर तेवढी होईल.
हम्म गूळ आणि एक चमचा.
तर आपण बघूयात ऍक्च्युअली कशी करतात. तर सगळ्यात आधी आई कढईला तूप लावून घेतेय. सगळ्या बाजूनी लावून घ्यायचंय ना,
हम्म ते चिकटत नाही.
म्हणजे गूळ जो आपला आहे तो जास्त कढईला चिकटणार नाही त्याकरता.
ते
अगदी किंचितसं पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित जरा हे उडतंय, त्यामुळे जरा मला तर रिस्की वाटते. आणि त्यानंतर आईने गूळ ऍड केलाय त्यात.
एक वाटी.
आई सांगते एक वाटी, पण आई प्रमाणापेक्षा अंदाजे ज्या गोष्टी करते ना त्या सुपर यमी होतात. आणि आईला जास्त प्रमाणापेक्षा अंदाजाने ज्या गोष्टी करते त्या एकदम व्यवस्थित जमतात. पण आता साधारण तिचा अंदाज आहे ही एक वाटी गूळ आहे आणि मला खात्री आहे तो एक वाटी नक्की गूळ असणार आहे. सो एक वाटी आता गूळ आपण ऍड केलेला आहे. त्याला व्यवस्थित त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. कशा पद्धतीचा बनवायचा आहे ते आपण बघूच आता. म्हणजे कसा त्याचे थिकनेस पाहिजे, की तो एक तारी पाहिजे, दोन तारी, हे सगळं आई सांगेलच. सो बघूया. तर जोपर्यंत पाक होतोय तोपर्यंत काय करायला पाहिजे आपण?
पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आणि लाटण्याला आणि लाटण्याला
तूप लावून घ्यायचंय. पोळपाट आणि लाटण्याला आपल्याला तूप लावून घ्यायचंय.
तूप लावून घ्यायचं आणि तोपर्यंत पाक होतोय.
पर्यंत मस्तपैकी पाक बनतोय.
पाक होतोय.
आणि पाकाची टेस्टिंग कशी करायची हे मला आई सांगणार आहे. सो ती तर साधारण किती वेळ लागतोय पाक बनायला?
पाच ते सात मिनिटं.
अच्छा, तर ह्या कन्सिस्टन्सीचा तो झालेला आहे.
आणि त्याची
आणि इथे बाउल घेतले, तर त्याच्यात आपण चेक कसं करणार आहे आई?
बाउलमध्ये पाणी घेऊन तो पाक त्यात टाकायचा आणि त्याची गोळी झाली ना की समजायचं पाक झालाय.
दाखव टाकून मला. झालाय ना आता आपला?
हो.
हे बघ, अशी गोळी झाली ना,
सो या पद्धतीची पाकाची या गोळी व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं चिक्कीचा तिचा जो पाक पाक आहे तो रेडी आहे. त्यानंतर गॅस बंद केलाय आणि आता आई त्याच्यात तीळ ऍड करतेय. तर साधारण एक वाटीभर तीळ टाकून झालेत आपले
तेवढंच सांग परत.
आणि अजून एक वाटी, दोन वाटी साधारण आपण तीळ घालून घेतलेले आहेत.
त्या पाकात जेवढे तीळ बसतील तेवढे टाकायचे आणि आता खाली उतरून लाटून घ्यायचे. असं घट्ट झालं पाहिजे. वाटीला असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते चटका बसत नाही.
तर या पद्धतीनं मस्त आता थापून घेतेय. थोडंसं थापून झाल्यानंतर आपल्याला लाटण्यानं त्याच्यावर लाटून घ्यायचे, म्हणजे बारीक अशी चिक्की तुम्हाला मस्त कुरकुरीत खायला मिळेल. कारण ते खूप गरम असतं, त्यामुळे सुरुवातीला हाताला चटका बसू नये, गुळाचा चटका खूप भयंकर बसतो, त्यामुळे आईने आधी वाटीला तूप लावलेलं आणि जरा थापून घेतलं आणि त्यानंतर आता लाटण्यानं व्यवस्थित लाटून घेते आहे. तर इथे एक तर आपली मस्तपैकी रेडी आहे आणि दुसरी आता आई कट्ट्यावरती करते आहे, कारण हे जोपर्यंत सेट होत नाही म्हणजेच गार होत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित निघणार नाही, गार झाल्यानंतर निघेल. त्यानंतर ऑप्शन आपल्याकडे दुसरा आहे, आपण कट्ट्यावरही करू शकतो. सो आईने आता कट्ट्याला जरासं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरती जो मिश्रण आहे ते टाकणार आहे. तर इथे मस्तपैकी बारा इंच साधारण एक पोळीची साईज आहे, त्याच्या दोन चिक्की झालेल्या आहे. इथले मी थोडं थोडं काढून खाल्लेलं आहे आणि थोडं देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आई पुढची बॅच बनवती आता. तर सगळ्यात आधी तिने पाणी टाकलेलं आहे आणि तूप टाकलेलं आहे, त्यानंतर गूळ ऍड करते आहे ती. आणि तुपानं तिचं म्हणणं आहे चिक्कीवर छान अशी चमक जी आहे ती येते आणि मेन म्हणजे कढईलाही चिकटत नाही आणि टेस्टलाही छान होतं, त्यामुळे मग तूप घातलेलं आहे थोडंसं एक चमचाभर. त्यानंतर साधारण अर्धी ते पाऊण वाटी त्याच्यात गूळ घातलेला आहे आणि त्याच्यात जेवढा बसेल तेवढे तीळ घालायचे आहे.
पूनमला ह्याचे लाडू पण आवडतात, ते बनवते आणि ते थंड होण्याच्या आत पटापट बनवावं लागतं.
तर मस्तपैकी आता लाडूही बनवून झालेले आहेत. आणि नेक्स्ट डिमांड मी आईकडे केलेली की मला शेंगदाण्याची चिक्की खूप आवडते, त्यामुळे नेक्स्ट बॅच जी आहे त्याच्यामध्ये तिळाच्या ऐवजी आम्ही टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. म्हणजेच आपल्याला मस्तपैकी शेंगदाण्याची चिक्की आता गरमागरम खाता येणार आहे. सेम पद्धतीचा पाक करायचा आहे, फक्त तिळाच्या जागी आता शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
काय चाललंय किचन मध्ये आपल्या?
Tilache ladu.
दोघी काय मॅचिंग वगैरे करून.
हो,
संक्रांत स्पेशल व्हिडिओ आहे आमचा आज.
मायलेकींचा.
तू सगळ्यांनाच असं करते का त्रास देते?
हो,
चला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
खाऊन तर बघ कसं क्रिस्पी झालंय. तिळगुळ घे गोड गोड बोल.